अजून कुठल्या स्वरूपाचे व्यवसाय असतील त्याला कर्ज मिळालं पाहिजे. बँकांकडनं बऱ्याच वेळा आपल्या उद्योजकांना कर्ज पुरवठा होत नाही आणि म्हणून आपल्या हक्काची बँक जी आपल्याच गुंतवणूकदारांची असेल, आपल्या भागधारकांची असेल, ती बँक उभी करायची आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला लोकांना पैसा उपलब्ध झाला पाहिजे. आज आपला पैसा असतो परंतु बँका आपल्या नाहीत. आपला पैसा जो आहे तो इतरांच्या बँकेमध्ये जातो, इतरांच्या बँकेतनं तो कुणाला किती कर्ज मिळतात हे आपल्या सगळ्याला माहीत आहे आणि किती लोक त्याची कर्ज पुरवतात हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या हक्काचा पैसा जो आहे जो आपल्या लोकांना वापरायला मिळाला पाहिजे, मोठ्या प्रमाणावरती मिळाला पाहिजे. आणि म्हणून आपण काही सामा समाज आहेत, प्रगतशील समाज, ज्यांच्या संख्या फार नगण्य आहेत, पण त्यांच्याकडं अर्थकारण त्यांचं फार मजबूत आहे आणि म्हणून त्यांचा प्रभाव आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे मला आवर्जून, आपला लक्षात ठेवा, सगळ्यात मोठं प्रभावशाली अस्त्र असेल तर ते पैसा आहे. आज इकॉनॉमी ही सगळ्यावरती प्रभावी आहे. ज्या समाजाच्या हातामध्ये पैसा आहे तो सगळ्यावरती प्रभाव टाकतो. अगदी सत्ताकारण असू द्या, सांस्कृतिक असू द्या, राजकारण असू द्या, सगळ्यावरती प्रभाव टाकतो. आणि मग हा प्रभाव टाकण्यासाठी, तसा समाज घडवण्यासाठी तशी माणसं आपल्याला घडवावी लागतील. म्हणून आपल्याला आपलं अर्थकारण मजबूत केलं पाहिजे. हे विषय आहेत आपले. आपल्या ज्या साप्ताहिक शाखेच्या माध्यमातून जे उपक्रम आपण दर महिन्याला एक उपक्रम घेतोय त्याच्यामधले उपक्रम आपल्यातला शिस्तीतला कार्यकर्ता घडला पाहिजे, माणसं एकत्र आली पाहिजे, त्यांना दिशा मिळाली पाहिजे, प्रशिक्षण मिळालं पाहिजे. प्रशिक्षित मनुष्यबळ नाही आपल्याकडं. समाजाचे राजकारणाचे मेळावे सोडले आणि आरक्षणाचे सोडले तर समाजाला घडवण्यासाठी उपक्रम कार्यक्रम कुठे आहेत? इथे आलेल्यापैकी सगळ्यांनी सांगावं की वेगळे समाजासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम होत आहेत की समाजाचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे, समाजाचा शिक्षणाचा टक्का वाढला पाहिजे, शिकले शिक्षणाला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी समाजाकडे कार्यक्रम आहेत का? महिला संघटित झाल्या पाहिजेत, त्या पुढे गेल्या पाहिजेत, स्वयंरोजगार वाढले पाहिजेत, यासाठी कार्यक्रम आहेत का? सगळ्यांना अनुभव आहे. आपापल्या भागामध्ये बघतो आपण, समाज म्हणलं की समाजाचे कार्यक्रम फार लिमिटेड होतात आणि म्हणून आपल्याला कुठेतरी बदल करावा लागेल. शहरात जे पिकतंय ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विकलं जातं. गणेशजी गणेशजी थोडंसं बाहेर जाऊन, जे पिकतंय इथं पुणे शहरामध्ये, आज पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातनं लोक आलेले आहेत. कुठून? अख्ख्या महाराष्ट्रात नाहीत. या मग महाराष्ट्रात जर इथं असेल महाराष्ट्र, तर या महाराष्ट्राला घडवायचं काम आपण करू शकतो ना. इथे पुणेकर, पुण्यात म्हणजे पुणे म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड हा भाग मी समजतो, कारण इथं अख्खा महाराष्ट्र आहे. इथं बसलेल्यापैकी एकही लोकल पुण्यात जन्म घेतलेला नाही. मी आवर्जून सांगतो तुम्हाला, हे पंधरा वर्षे, वीस वर्षे, तीस वर्षे, चाळीस वर्षे झालं पुण्यामध्ये आलेले आहेत, हे सगळ्या महाराष्ट्रातून आलेले आहेत. मग आपल्याला महाराष्ट्रात जर हे सगळं न्यायचं आहे तर त्याचं वाहक म्हणून तुमच्या माझ्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण थोडेफार स्थिरस्थावर झालेलो आहे, परंतु समाजाला तेवढी अजून समज नाही की या क्षेत्रामध्ये आपल्याला या लेवलला जाण्याचे, सगळ्या क्षेत्रात मुसंडी मारायची, त्यासाठीची माध्यमं काय आहेत त्याच्यावरती आम्हाला पकड मिळवावं लागेल. जसं प्रशासन एक माध्यम आहे, प्रशासनामध्ये आमचे जर मंत्रालयात बघायला गेलं तर दोनशे प्लस आम्ही एक ग्रुप तयार केला होता, दोनशे प्लस अगदी अवर सचिवापासून सचिवापासून अंडर सेक्रेटरी, कक्ष अधिकारी, वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारी, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारी मंडळ आहेत. याचा कसा समाजासाठी आपल्याला कनेक्ट करून घेता येईल हे देखील करणं गरजेचं आहे. काही लोकांकडे पैसा आहे पण त्यांना वापरायचा कसा?